येवला लासलगाव परिसरात विविध क्षेत्रात नैपुण्य असलेल्या अनेक महिला भगिनी आहेत. या महिलांच्या कलेला व्यासपीठ मिळावे, त्यांचा कलेचं दर्जेदारपणे सादरीकरण व्हावं आणि त्यांचं कौतुकही व्हावं, यासाठी कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून मागील 4 वर्षांपासून वर्षभर विविध सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन केलं जात आहे. महिलांसाठी प्रत्येक दिवाळीत दारापुढील रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकर झळके यांनी सुरू केलेली ही परंपरा दरवर्षी आता कुणाल दराडे यांच्या माध्यमातून जपली जाते. दरवर्षी 200हून अधिक महिला यात सहभागी होतात. याशिवाय गणेशोत्सवाच्या नंतर येणाऱ्या गौरी गणपती देखील गौरी सजावट स्पर्धेचं आयोजन करून महिलांच्या कल्पकतेला वाव दिला जातो. विजेत्यांना पैठणीसह विविध बक्षिसं देऊन या महिलांच्या कलेला सन्मानित देखील करण्यात येत आहे. महिलांसाठी राबविण्यात येणारे हे उपक्रम यापुढे अव्याहतपणे सुरू राहतील, असं कुणाल दराडे यांनी सांगितलं.
नमस्कार. सालाबादप्रमाणे कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी व महिलांच्या कलागुणांना वाव मिळावी, त्यांना व्यासपीठ मिळावं, त्यांच्या कलेचं प्रदर्शन व्हावं, या अनुषंगाने नवरात्रापासनं विविध कार्यक्रमाचं आयोजन हे करण्यात येत असतं. वर्षभर विविध प्रकारच्या स्पर्धा या महिलांसाठी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने होत असतात. तर मी आपल्या माध्यमातून माझ्या सर्व माता भगिनींना सांगू इच्छितो की आपण ज्या ज्या स्पर्धा वर्षभर घेत असतो त्याच्यामध्ये आपण सर्वांनी एनरोल करायला सुरुवात करावी. धन्यवाद.